श्री क्षेत्र भडकंबे येथे श्री शिवशंभो मठामध्ये महाशिवरात्री निमित्त येथील गुरुवर्य मठाधिपती श्री सोपान महाराज यांच्या वतीने विविध सांस्कृतिक, धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमास खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते श्री शिवशंभो मठामध्ये पूजा करण्यात आली. यावेळी असंख्य भाविक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.
वरती ठेवतोय आपण.
जसं हे होतं ना मी प्रयागला, त्यांनी ते महाकुंभ त्यांच्या ते आखाडे आहे, आखाड्यांच्या मध्ये ते सगळे होम घातले आणि करेक्ट
प्रयागला. हम्म. हा. हम्म ते अ, त्यांचं हनुमान हे चालू होतं याग. अ, तुम्ही यांच्याकडे अ, भद्राचार्यांच्याकडे गेलता ना?
भद्राचार्य महाराजांच्याकडे त्यांनी ते पूजन करून ठेवलेले रुद्राक्ष त्यांचे मंत्र उपचार करत जवळपास तीस एकवीस दिवस त्यांचे उपचार, त्यांचे मंत्रोपचार सुरू होते.
हम्म. रुद्राक्ष. हा. येस.
मग त्या काळात आम्ही आता त्यावेळी नव्हती प्रचार प्रसिद्धी नव्हती, जाण्याच्या वाहतुकीची साधनं नव्हती, काही नव्हती, तरी सुद्धा त्या काळात एक कोटी लोक होते.
हा. पण पूर्वी ऐका ना तो.
आणि आत्ताचा जर क्वांटम बघितला तर आपल्याकडचे जवळपास साठ कोटी लोक दर्शनाला जाऊन आले.
येस.
साठ कोटी याचा अर्थ देशाच्या पॉप्युलेशनच्या निम्म्यापेक्षा जास्त लोकांनी सांगितलं.
जास्त जास्त.
म्हणजे कारण हो, कारण मुस्लिम जाणार नाहीत, ख्रिश्चन
निम्म्यापेक्षा जास्त.
नाही जाणार, हो, ते थांबणार.
जाणार नाहीत, बाकीचे सगळे धर्माचे, हिंदू म्हणून जाणार एवढी लोक गेलेत म्हणजे ते रेकॉर्ड झालं जगात.
शंभर. तुम्ही ऐका ना, अवेअरनेस म्हणतात ना.